नमस्कार मित्रांनो, मी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. मंत्रिमंडळ बैठकीत शाळा अनुदानाची फाईल मंजूर या संदर्भामध्ये माहिती पाहणार आहोत. मंत्रिमंडळ बैठकीत शाळा अनुदानाची फाईल मंजूर. बातमीचे टायटल आहे मंत्रिमंडळ बैठकीत शाळा अनुदानाची फाईल मंजूर, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला आपण स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. मंत्रिमंडळ बैठकीत शाळा अनुदानाची फाईल मंजूर, शिक्षण मंत्र्यांनी दिले आश्वासन. जाणून घ्या आझाद मैदानावरील संपाबाबत संपूर्ण इतिवृत्तांत. चला तर पाहूया संपूर्ण माहिती. त्यापूर्वी आपण जर Active Education युट्युब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी आपल्यासाठी आणि आपल्या मित्रासाठी महत्त्वाची तसेच कामाची असल्यामुळे ही बातमी व्हिडिओला लाईक करून ही बातमी आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया मंत्रिमंडळ बैठकीत शाळा अनुदानाची फाईल मंजूर बाबत इतिवृत्तांत. येणारे मंत्रिमंडळ बैठकीत शाळा अनुदानाची फाईल मंजूर केली जाणार. महाराष्ट्र राज्य विना अनुदान शाळा कृती समिती तसेच विविध शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून आज महत्त्वपूर्ण पाठपुरावा हा करण्यात आलेला आहे. शाळा अनुदानाच्या संदर्भाचा टप्पा वाढ हा महत्त्वाचा असून प्रचलित नियमानुसार अनुदान देण्यात यावे याकरिता विविध शिक्षक, आमदार आणि विविध संघटना प्रामुख्याने कार्यरत असून यामध्ये प्रामुख्याने ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्या मार्फत देखील महत्त्वपूर्ण पाठपुरावा केला. शालेय शिक्षण मंत्री दीपक जी केसरकर यांची भेट घेतली आणि या भेटीमध्ये जी माहिती शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्याकडून आझाद मैदानावरती जे शिक्षण शिक्षक आंदोलन करत आहेत त्याबाबत माहिती घेतली. भर पावसामध्ये यांच्याकडून जी माहिती समोर आली ती प्राथमिक माहिती आता आपण बघणार आहोत. महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समिती आंदोलनाची माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा दखल घेतली आहे. माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांचे प्रतिनिधी म्हणून माननीय शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरजी यांनी शिष्टमंडळास भेट दिली व या शिष्टमंडळात जी भेट झाली त्या भेटीअंती महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने आझाद मैदान मुंबई येथे भर पावसात शिक्षकांचे मैदान आझाद मैदानावर आंदोलन सुरू होते. प्रचलित नियमानुसार अनुदान मिळावे व इतर मागण्यासाठी आंदोलन सुरू होते.
त्यासाठी अनेक शिक्षक आझाद मैदानावर आलेले होते. जोपर्यंत शासन आपली मागणी मान्य करणार नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदानावर हलणार नाही, पाऊस पडो की ढगफुटी हो, याबाबत आंदोलन करून अनुदान घेतल्याशिवाय माघारी जाणार नाही अशी संघटनेने प्रमुख भूमिका घेतली. आणि अशातच अंशतः अनुदानित शिक्षक यांनीही मागण्या पूर्ण झाल्याशिवाय हलणार नाही अशीही भूमिका घेतली. मुंबईमध्ये मुसळधार पाऊस सुरू असतानाही तमाम महाराष्ट्रातून शिक्षक बंधू भगिनी उपस्थित लावत आझाद मैदान या ठिकाणी ही आझाद मैदानावर ही संघटनाने बाजू गाजवली. शेवटी शासनाचे शिष्टमंडळ बोलावले. या अधिवेशनात विषय आला नाही, बजेटला धरले नाहीत म्हणून अनेकांची क्रिया आणि प्रतिक्रिया दिल्या आहेत. याबाबत माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सविस्तर चर्चा करून टप्पावाढीची फाईल पूर्ण करून मंत्रिमंडळ बैठकीत पाठवली असून येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत हा विषय घेऊन मंजूर करण्यात येईल, यासाठी वेगळी तरतूद करण्याची आवश्यकता नाही. यानंतर प्रत्येक वर्षी पुढील टप्पा वाढ मिळेल असेही सांगितले. तसेच अघोषित शाळांचा विषय घेतला असून तो विषय आम्ही पूर्ण केला आहे. त्रुटीपात्र शाळांचा विषयही पूर्ण झाला आहे. शेवटच्या वर्गातील पटसंख्याचा विषय माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी चर्चा करून निर्णय घेण्यात येणार आहे. यापूर्वी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिनांक बावीस जूनला कृती समितीच्या बरोबर झालेल्या बैठकीत शब्द दिला होता की या अधिवेशनात आपल्याला पुढील टप्पा वाढ देण्यात येईल, याची आठवण करून देत माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी करून दिली. आजवरचा इतिहास आहे की आझाद मैदानावर बसल्याशिवाय काहीच पदरात पडत नाही, याची परिस्थिती आज झालेल्या आंदोलनात तसेच शिष्टमंडळाला शिक्षण मंत्री महोदय यांनी दिलेली परिचिती नुसार टप्पावाढीची कारवाईचा आढावा सांगितला, त्यावरून स्पष्ट झाले. त्याप्रमाणे माननीय शालेय शिक्षण मंत्री व आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी केलेल्या विनंतीनुसार हा टप्पा वाढीबाबत मंत्रिमंडळ बैठकीत पाठवल्याची फाईल स्थिती पाहता शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी माननीय शिक्षण मंत्री एक माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वतीनं प्रतिनिधी म्हणून शब्द देऊन शिक्षक आमदार म्हात्रे सर यांनी याबाबत जबाबदारी घेतली. यामुळे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात येत आहे. या शिष्टमंडळात जगदाळे सर, माननीय पुंडलिक रहाटे sir, Sanjeev Rahate sir, Sanjay Daware sir, Bharti Jamanik sir आणि संजय रंगारी सर हे उपस्थित होते. जोपर्यंत मंत्रिमंडळ बैठकीत हा विषय मंजूर होत नाही तोपर्यंत प्रमुख पदाधिकारी हे अधिवेशनात दररोज पाठपुरावा करतील व या अधिवेशनासाठी आलेल्या सर्व मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचारी कृती समितीच्या वतीने हार्दिक आभार.
करून महाराष्ट्र राज्य विना अनुदान शाळा कृती समिती यासोबतच येणाऱ्या शिष्टमंडळांच्या बैठकीमध्ये शिक्षकांच्या टप्पा वाढीचा जो विषय आहे तो मार्गी लागणार का? काही फक्त या ठिकाणी दिलेला शब्द हा शासन पाळणार का? याकडे प्रथम महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचे लक्ष लागलेले आहे. याकरिता पार पाठपुरवठा देखील करूनही सुद्धा शिक्षकाकडून वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या येत आहे. निश्चितच याआधी सुद्धा शिंदे फडणवीस सरकारकडून शिक्षकांना अनुदानाचा टप्पा देण्यात आलेला होता आणि ही टप्पा एक शिक्षकांना खात्री आहे की शिंदे फडणवीस सरकार शिक्षकांना अनुदानाचा प्रचलित नियमानुसार टप्पा देतील, परंतु याकरता पाठपुरावा सुरू राहणे आवश्यक आहे. आणि येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत जी आठशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे त्याबाबत सुद्धा देखील पाठपुरावा करण्यात आला आहे. याची देखील अद्ययावत माहिती आल्यानंतर ती आपणास पुढे बघणार आहेत, पुढे बघणार आहोत. पुन्हा भेटूया नवनवीन अपडेट्स नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत निवांत राहा. धन्यवाद.